नमस्कार, मी सचिन मीरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच सुरेगाव, पोस्ट कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रातील धनगर समाजातील सर्वात मोठा वधूवर सूचक ग्रुप म्हणजेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप. या ग्रुपची पन्नास हजार सभासद संख्येकडे वाटचाल सुरू असताना आपल्या सर्वांच्या मागणीस्तव लग्न या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपण धनगर बायोडाटा एकशे आठ के हा यूट्यूब चॅनल तसेच धनगर बायोडाटा एकशे आठ के हे इंस्टाग्राम पेज तसेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप हे फेसबुकवरती पेज सुरू केलेले आहे. या सर्व प्लॅ प्लॅटफॉर्मवरती जाऊन आपण सबस्क्राईब, फॉलो आणि लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर आजचा आपला जो विषय आहे, बायोडाटा आवडल्यास प्रतिसाद कसा द्यावा आणि नेमकी मध्यस्थी कोण करणार, तर या बाबतीत आपल्याशी संवाद या ठिकाणी मी साधत आहे. पण थोडंसं जर पाठीमागं गेलो तर पूर्वीच्या काळी प्रत्येक गावामध्ये एक व्यक्ती असायची की ज्या व्यक्तीला सोयरेसंबंध जमवण्यासाठी या ठिकाणी आवड असायची आणि ती व्यक्ती समाजामध्ये असणारे चांगल्या लोकांचे या ठिकाणी स्थळं ते स्वतः या ठिकाणी त्याची नोंद ठेवायची, त्यांच्या ते स्मरणात असायची आणि मग दुसऱ्या गावाला गेल्यानंतर तेथील स्थळांची ती या ठिकाणी ऋणानुबंध करण्यासाठी पुढाकार घेणारे असे प्रत्येक गावामध्ये लोक पूर्वीच्या काळी अस्तित्वात होते. नंतर नोकरीनिमित्त शहरामध्ये स्थायिक होणाऱ्यांची संख्या वाढल्याने तसेच शिक्षणानिमित्त बाहेरगावी जाणाऱ्यांची संख्या वाढल्याने मध्यस्थी करणाऱ्यांना देखील त्या स्थळांची माहिती नसायची. त्यामुळे हा प्रकार हळूहळू हळूहळू कमी कमी होत गेला. नंतर एक प्रकार आपण असा बघितला की पूर्वी कुठेही लग्नाकार्याला सुखादुःखाच्या प्रसंगामध्ये जर मंडळी गेली तर ते मुक्काम करायचे आणि त्या मुक्कामाच्या चर्चेमध्ये कुठेतरी नातेसंबंधाचा विषय व्हायचा आणि त्या विषयातून नातेसंबंध पुढे जायचा. अशा पद्धतीनं पूर्वीच्या काळामध्ये या ठिकाणी संबंध व्हायचे. आपला धनगर समाज पूर्वी गुणमिलन पत्रिका देखील बघण्याचं प्रमाण कमी होतं. मामाची मुलगी असेल, मावस मामाची मुलगी असेल, आत्याचा मुलगा असेल तर नाव बदलून किंवा जे पुराणातले जे नावं आहेत ते गुरुजींना विचारून या ठिकाणी लोक या ठिकाणी लग्न करायचे. आपला समाज या ठिकाणी पूर्वीच्या काळी गुणमिलन पत्रिका बघत असेलच याची शक्यता फार कमी आहे. त्याचं कारण असं आहे की आपले वडील, आपले आजोबा, आपल्या आसपासचे जे आपल्या समाजातील काही लोक आहेत ते शाळेत जाताना त्यांची निश्चितच तारीख सर्वांची एक जून असायची. जर एक जून तारीख रेकॉर्डली असेल तर याचाच अर्थ असा आहे की त्यांची खरी जन्मतारीख त्यांना देखील माहीत नसायची. मग जर सर्वांची एक जून तारीख असेल तर गुणपत्रिका बघूनही काय फायदा, त्यामुळे लोक गुणपत्रिका बघत नव्हते. नंतरच्या काळामध्ये एक टप्पा असा आला की आपल्या समाजामध्ये जे काही विचारी लोक आहेत, जे काही हुशार मंडळी आहेत, त्यांनी मासिकांद्वारे, साप्ताहिकांद्वारे बायोडाटे या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये छापण्याची सुरुवात केली. मग त्यावेळेस काय व्हायचं की ग्रामीण भागातील, शहरी भागातील लोक त्या मंडळींकडे आपले पोस्टाद्वारे बायोडाटे या ठिकाणी पाठवायची आणि ती मंडळी त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये, त्यांच्या दैनिकामध्ये या ठिकाणी ते बायोडाटे प्रकाशित करायची. मग पोस्टाच्या पत्राच्या देवाणघेवाणीतून या ठिकाणी नातेसंबंध होण्याची एक पद्धत सुरू झाली होती. नंतर व्हॉट्सअपच्या काळात, सोशल मीडियाच्या काळात जसा जसा काळ पुढे गेला तसा तसा आता आपण बघतो की भरपूर समाजामध्ये भरपूर लोक या ठिकाणी व्हॉट्सअपच्या माध्यमातून ग्रुप चालवतात. कोणाचा एक असेल, कोणाचा दोन असेल, कोणाचा तीन असेल. आणि मला निश्चितच आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की आपण साधारण एकवीस हजार संख्येकडे या ठिकाणी वाटचाल करत असताना आपण महाराष्ट्रातील सध्या धनगर समाजातील तरी क्रमांक एकचा ग्रुप म्हणून या ठिकाणी नावारूपाला आलेलो आहोत. त्याला जोड म्हणून आपण या ठिकाणी लोकांना मार्गदर्शन देखील करण्याचं काम करत आहोत. तर अशा पद्धतीनं लोक ग्रुपवर बायोडाटा टाकतात. मग ग्रुपवरती बायोडाटा लोकांच्या वाचनात येतो, परंतु सगळे लोक कन्फ्यूज आहेत की ग्रुपवर बायोडाटा आला, आमच्या मुलाच्या मुलीच्या तुलनेत तो समकक्ष आहे, मग काय करायचं? मग सगळ्या लोकांच्या या प्रश्नावर उत्तर देण्यासाठी खरं म्हणजे मी आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहे. तर आपल्याला जर ग्रुपवरती बायोडाटा आला तर सुरुवातीला आपण आपल्या मुलाचा मुलीचा नातेसंबंध सुरू करताना एक डायरी करा. त्या डायरीमध्ये आपल्याला आवडलेल्या नातेसंबंधाचं नाव, मोबाईल नंबर अशी थोडीशी माहिती लिहा, कारण की मोबाईलच्या गॅलरीमध्ये तो बायोडाटा भविष्यात तुम्हाला सापडेलच याची शाश्वती फार कमी आहे. आणि कुठल्याही नातेसंबंधाची चौकशी करताना सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपल्याला गुरुजींकडे गुण बघणे आवश्यक आहे. गुरुजींकडे गुण आल्यानंतर त्या बायोडाट्यातील आपले आणि संबंधित व्यक्तीचे कोणी कॉमन पाहुणे आहेत का त्याचा आपण शोध घ्यावा. कोणतं एखाद्या गाव त्यांच्या नातेवाईकाचं आणि आपल्या नातेवाईकाचं कुठं कॉमन आहे का त्याचा शोध घ्यावा. त्या जर सर्व गोष्टी जुळत असतील तर त्या नातेवाईकाशी चर्चा करून आपण त्यांची माहिती थोडीफार घ्यावी. त्या सर्वाच्या अगोदर जर आपल्याला शक्य असेल, आपल्याला जर योग्य वाटत असेल तर थेट बायोडाट्यामधील नंबरवर आपण फोन केला तर सगळ्यात सोपी प्रक्रिया आहे. संबंधित व्यक्ती देखील समाजातील आहे, आपल्या जातीतील आहे, त्याला आपण फोन करून आपली माहिती देऊन त्यांची माहिती घेऊन जर नातेसंबंधाला सुरुवात केली तर संबंध हा फास्ट पुढे जातो. त्यामुळे बाकीच्या मध्यस्थीच्या प्रक्रिया या साधारणपणे गळून पडतात. नंतरच्या टप्प्यामध्ये नातेवाईकांना आपल्याला त्यामध्ये घ्यावाच लागणार आहे, परंतु जी सुरुवातीची प्रक्रिया आहे ती थेट फोन केल्यानंतर सुखकर होते. थेट फोन केल्यानंतर जर बायोडाट्यावरती एकच फोटो असेल तर आपण संबंधित व्यक्तीला सांगून मुलाचे मुलीचे अजून दोन चार फोटो मागून घेऊ शकता. त्यांची त्यांनी दिलेली माहिती जर समजा अपूर्ण असेल तर त्यांची शेती, घरदार, प्रॉपर्टी, पॅकेज, मुलाची नोकरी, मुलीची नोकरी, शेतकरी असेल तर शेतीतलं उत्पन्न, अन्य काही व्यवसाय असेल तर व्यवसायाचं वर्णन, कुठे व्यवसाय आहे, या सगळ्याची माहिती आपण त्यांच्याकडून घेऊ शकता. आणि त्या दिलेल्या माहितीची खातरजमा आपण आपल्या इतर नातेवाईकांकडून, मित्रांकडून, आपले काही सोर्स असतील त्यांच्याद्वारे करून जर ती माहिती जुळली तर पुढे जायला निश्चितच त्या ऋणानुबंधाची या ठिकाणी सुरुवात होते. परंतु आपण जर फक्त तो बायोडाटा बघतच बसलो तर मात्र आपला ऋणानुबंध पुढे जाण्यास अडचण येऊ शकते. आपण तो बायोडाटा आहे असा एखाद्या नातेवाईकाला पाठवला, त्यांना चौकशी करायला सांगितली का प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामामध्ये या ठिकाणी अडकलेला आहे. त्यामुळे आपण स्वतः स्वतःचे मध्यस्थी व्हावा अशी आमची भूमिका आहे शिक्षणाच्या बाबतीत, कारण की आपल्याला समोरचा बायोडाटा हा आयता चालून आलेला आहे, ज्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करावा लागलेला नाही. मग आपण फक्त त्यावरती फोन करायला काय हरकत आहे? आपला बायोडाटा आपण तर भविष्यामध्ये ग्रुपवर टाकणारच आहात, ती काळाची या ठिकाणी गरज आहे. पण आलेल्या बायोडाट्यावरती सकारात्मक भावनेने आपण प्रतिसाद देणे गरजेचे आहे. यामध्ये आपण एक पथ्य पाळणं आवश्यक आहे की त्या संबंधित व्यक्तीला प्रतिसाद देताना तुम्हाला याआधी कुठले स्थळ येऊन गेले, किती उच्च दर्जाचे येऊन गेले, याची माहिती त्यांना सांगत बसू नये. ते संबंधित व्यक्तीशी आपण ऋणानुबंध करणार आहोत. मागील इतिहास सांगत बसण्यापेक्षा त्यांची माहितीबद्दल काय चर्चा करता येईल या बाबतीत आपण प्रयत्न करावा. आणि जर चर्चा थोडीशी पुढे गेली, आता काळ बदललेला आहे, चर्चा थोडीशी पुढे गेली तर आपण समक्ष भेटीचा देखील प्रयत्न करावा. समक्ष भेटीमधून होणारा नातेसंबंध हा निश्चितच द्विगुणित होतो, संबंध पुढे जातो असा आमचा अनुभव आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की भरपूर प्रतिसाद द्या. आलेला बायोडाटा आपल्या जर चौकटीत बसत असेल, थोडंफार ॲडजस्टमेंट करून आपल्याला जर वाटत असेल हा संबंध आपला होऊ शकतो, तर आपण स्वतः स्वतःचे मध्यस्थी आहे असं गृहीत धरून फोन करण्याची मानसिकता ठेवा आणि फोनवरती फक्त थांबून न राहता समक्ष भेटीपर्यंत हा प्रवास करावा. आमच्या ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी आपला ऋणानुबंध निश्चित करून घेण्यासाठी प्रयत्न करावा. आपला बायोडाटा आम्हाला पाठवा. चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्तावीस सोळा या नंबरवरती आपला बायोडाटा पाठवा, आम्ही तो ग्रुपवर टाकू. तसेच आपल्या असेच माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी धनगर बायोडाटा एकशे आठ के या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी आपण सबस्क्राईब करा. तसेच धनगर बायोडाटा एकशे आठ के या इंस्टाग्राम पेजला देखील या ठिकाणी आपण फॉलो करा. तसेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप या पेजवरती जाऊन त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.